हाय फ्रेंड्स, आज माझा पहिलाच व्हिडिओ आहे मोठा वाला ब्लॉग. आणि हे सीताफळाचं झाड दिसतंय का तुम्हाला? हे सीताफळाच्या झाडाला मी सीताफळ आहे का पाहायला आले होते, पण सगळीच पाखरांनी खाऊन टाकलेले आहेत. आणि हे आमच्या मावशीचं वावर आहे आणि त्यांनी लावली गवार. गवार बहुतेक आता उद्या उद्या शनिवार आहे आणि परवा दिवशी रविवार आहे, तर बहुतेक उद्या गवार तोडत्यान, तोडाय आली म्हणल्यावर. आणि आज खरं तर खालच्या रानात औषध मारायला आले होते मी आणि मग औषध मारायचं होतं तर पाऊस यायला लागला आहे. बघा तुम्ही, थोडा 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 तुम्हाला ह्याच्यावर दिसत असेल, चमकतंय का हे कागद टाकलेलं. पहिल्या ह्यात झेंडू होता आणि हे जे रिकामं दिसते का ह्यात शापू होती. नंतर मग आता त्यांनी काकरून बिकरून ठेवलं आहे रान. आणि ह्यात पहिला झेंडू होता, तर हे झेंडू उपसून बिपसून काढल्यामुळं हा कागद खराब झाला आहे. आणि इकडं कुत्र्यांची तर एवढी मोठी टोळी आहे का, कागदाचं जाऊ द्या, पिकाचं जाऊ द्या, कागद पण नीट ठेवत नाहीत. त्यांच्याच कडेला हे आहे नर्सरी आणि नर्सरीच्याच पुढं जे शॉर्ट व्हिडिओमध्ये मी व्हिडिओ टाकला आहे ते हे राणे, त्या मावशींच्या हे दिराचं राणे. तर हे झाडं शोसाठी वापरतात. शो म्हणजे डेकोरेशनसाठी वापरतात. तर मला काही माहीत नाही त्याचं नाव, त्या काकूंनी सांगितलं होतं मला नाव, पण मी विसरून गेले. आता बघू. तर आजचा ब्लॉग मी इथं संपवते. हाय गाईज, तुम्हाला हे आमची आजी दाखवते का?
त्या पोरांनी बघितलं मला अगं यायला तास लागलं आणि जायला तास त्या वाटेवर बसल्या चालायचे ना खूप गुडघे.
आजी मी आता महिन्याभर रानात आले नव्हते आणि हे आजी आलं ना हे काम.
तास त्या वाटेवर बसल्या चालायचे ना खूप गुडघे.
मी आता महिन्याभर रानात आले नव्हते आणि हे आजी आलं ना हे काम कर ते काम कर, असंच कर तसंच कर, एवढं वैताग देते ना ही आजी, लय वैताग देते मला. पण जाऊ द्या, आजी केलं पाहिजे, आजी म्हाताऱ्या माणसाचं काम केलं पाहिजे, तेवढंच थोडं थोडं फार पुण्य माझ्या मुलांना मला आवडतं.
तुला नाही तुझ्या पोरांना.
हो, मला नाही, माझ्या मुलांसाठी मला आवडतं हे असल्या आजींचं काम करायला. आणि
अगं येडा
हे आजी काय म्हणते माहिती आहे का, मला लवकर मरायचं, पण भरल्याशिवाय कोण मरतं का सांगा तुम्हीच.
कशाला कुत्र्यावानी जीवाच मला आज
हाय का हाय का हाय का, किती बोलते किती बोलते, एवढं बोलावं का म्हाताऱ्या माणसाने?
चुकणं माणसाला पाय चालाना काय चालाना खूप चालाना.
हा हा,
हं?
आजीचा खूपच चालत नाहीये. आता आम्ही आजीला दाखवणार, खूपच बसवणार आहे दुसरा. ही आमची आजी थोडंसं
हं.
आमची गाय.
आणि मग आमचीच आहे.
होय, आमची गाय आहे ना तुझी बहीण वाट.
पालक रानातून आणला होता. आता ह्या पालकाची करायची आहेत भजी. म्हणजे याला शेणखत नाही, युरिया नाही, औषध नाही, काही नाही. बिन औषधावरचं किती छान पालक आलेला आहे, पहा तुम्ही.